पनवेल-पुणे-खोपोली मार्गावर विकास कामांचा बोजवारा, वाहतूक कोंडीने जनता हैराण. सरकारी यंत्रणांच्या नियोजनाचा अभाव आणि विकास कामांचा उडालेला बोजवारा यामुळे पनवेल पुणे मार्गे खोपोली हा रस्ता सध्या प्रवाशांसाठी मृत्यूचा सापळा आणि मानसिक त्रासाचे केंद्र बनला आहे. या मार्गावर दिवसागणिक वाढणाऱ्या वाहनांच्या प्रचंड संख्येमुळे वाहतुकीचा पार फज्जा उडाला असून अफाट कोंडीमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. सद्यस्थितीत या महामार्गावर वाहने धावत नसून मुंगीच्या वेगाने सरकत असल्याचे चित्र आहे. पाच मिनिटांच्या अंतरासाठी प्रवाशांना अर्धा ते एक तास खर्ची घालावा लागत आहे. कामानिमित्त बाहेर पडणारे नागरिक, रुग्णवाहिका, विद्यार्थी या कोंडीत अडकून पडत असल्याने जनमानसात तीव्र संताप व्यक्त होत आहे. या मार्गावरून प्रवास करणे म्हणजे निव्वळ वेळेचा अपव्यय आणि भयंकर डोकेदुखी आहे, अशी भावना सर्वसामान्य प्रवाशांनी व्यक्त केली आहे. इतकी गंभीर परिस्थिती असतानाही स्थानिक लोकप्रतिनिधींनी या समस्येकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचे दिसून येते. रस्त्यावरील ही गर्दी आणि लोकांचे हाल लोकप्रतिनिधींना का दिसत नाहीत? त्यांनी याकडे जाणीवपूर्वक डोळेझाक केली आहे का, असे अनेक प्रश्न आता उपस्थित केले जात आहेत. निवडणुकांच्या काळात आश्वासनांचा पाऊस पाडणारे नेते आता या भीषण कोंडीवर गप्प का, असा सवाल संतप्त नागरिक विचारत आहेत. या वाहतूक कोंडीतून जनतेची मुक्तता कशी होईल, हा आता कळीचा मुद्दा बनला आहे. सामान्य जनतेला सुरक्षित आणि सुखाचा प्रवास करण्याचा अधिकार कधी मिळणार, हे पाहणे गरजेचे आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तातडीने उपाययोजना न केल्यास नागरिकांच्या संतापाचा उद्रेक होण्याची शक्यता नाकारता येत नाही.